24ची निवडणूक पण जवळ आलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये तालुक्यातील अनेक उमेदवार या रेसमध्ये आहेत, म्हणजे इच्छुक आहेत. तर यामध्ये तुम्ही पण इच्छुक आहात का आणि कुठल्या पक्षाकडून तुम्ही असणार आहे भविष्यामध्ये, कुठल्या पक्षाच्या चिन्हाखाली अकोले तालुक्यामध्ये निवडणूक लढणार आहात?
खूप चांगला प्रश्न विचारला. आपण पाहिलं असेल, देशात किंवा राज्यात सुद्धा राजकारणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. असं म्हणतात की कोणतं वासरू कोणत्या गायला पिते काहीच कळत नाही. म्हणजे राजकारण खरं म्हणजे तत्वहीन राजकारण बनत चाललं आहे, स्वार्थाचं राजकारण बनत चाललेलं आहे. पण मला सांगायला अभिमान वाटतो की मी गेले 15 वर्ष एकाच पक्षात आहे आणि आपण पाहिलं असेल की कुठला पक्ष बदल नाही, निष्ठा बदल नाही, एक तत्वनिष्ठ घेऊन एकाच पक्षाशी मी प्रामाणिक आहे आणि पक्षाने जर यावेळेस संधी दिली तर 100% माझी तयारी आहे. आणि 2024 विधानसभा आपल्याला चांगल्या ताकदीनं लढवायची आहे. एक तत्वनिष्ठ राजकारण करून, विकासात्मक राजकारण करून आपल्याला तालुक्याचा विकास करायचा आहे. मी कुणावर टीका करणार नाही, परंतु.